आपण आकलन भाग आणि इंग्रजी वर्णमाला आज शिकत आहोत. तर वर्णमालेमध्ये A B C D A ते झेड पर्यंतच्याला आपण क्रम द्यायचा आहे. ए ते झेड पर्यंतच्याला आपण अगोदर क्रम द्यायचा आहे. क्रम दिल्यामुळं आपल्याला कधी ज्यावेळेस आपण प्रश्नाची उत्तरं सोडवतो त्यावेळेस आपण अक्षर लक्षात न ठेवता त्याचा क्रमही लक्षात ठेवायचा आहे. क्रम लक्षात ठेवता असताना आपण त्याचा डावीकडून क्रम कोणता आणि उजवीकडून क्रम कोणता हे आपण त्या दोन्हीला आपण ह्याला क्रम टाकून घेतलेले आहेत अगोदर. तर त्याच्यानुसार बघा, सगळेजणच म्हणा, ए ला जर आपण इकडल्या डावीकडून म्हणत गेलो तर ए ला किती नंबर येते? बी ला असं म्हणा, आता ए ला एक असं म्हणा सगळेजण.
ए ला एक, बी ला दोन, सी ला तीन, डी ला चार, ई ला पाच, एफ ला सहा, जी ला सात, एच ला आठ, आय ला नऊ, जे ला दहा, के ला अकरा, एल ला बारा, एम ला तेरा, एन ला चौदा, ओ ला पंधरा.
हा, एक मिनिट लक्षात द्या. तर आपण असंच आपण P Q R S V U V W X Y Z असं एकूण सव्वीस अक्षर आहेत, आपण सव्वीस क्रम दिलेले आहे. त्याच्यानंतर उलट लिहिताना आपण झेडला एक दिलाय आणि ए ला सव्वीस दिलाय. हे लक्षात आलं तुम्हाला सगळ्याला? कारण क्रम दिल्यामुळे आपल्याला कुठलंही उदाहरण जर आलं परीक्षेत तर सोडवायला काय होणार आहे, आपल्याला सोपं होणार आहे. आता बघा, याचे आपण गट पण केले कशासाठी, कारण एकूण वर्णमाला किती आहेत आपल्या इंग्रजीतल्या, किती नंबर आहेत पर्यंत आहेत सव्वीस. तर आपण प्रत्येक वेळेस एक दोन असं म्हणत बसायचं नाही, पाच पाचचे गट लक्षात ठेवायचे. पाच पाचचे गट. पहिला गट कोणता आहे? A B C D E, पाच अक्षर. ए बी म्हणा,
A B C D E
हा हा एक गट झाला. दुसरा गट कुठला म्हणा?
F G H I J K L M N O
तिसरा गट, हा चौथा गट,
P Q R S T U V W X Y Z.
पाचवा गट, हा नाही झेड गटात नाही, पण शेवटी राहिलेला आपला झेड. तर तुम्हाला कुठलाही अक्षर जर सांगितलं तर एकदम मी म्हणले के किती नंबरला आहे, कसं म्हणायचं? तो पहिला गट, दुसरा गट, तिसऱ्या गटातला पहिला अक्षर, म्हणजे पाच आणि पाच दहा, दहा आणि एक अकरा. हे लक्षात येण्यासाठी तुम्हाला दिले. आता आपण एक पुस्तकातलं गणित पण सोडवणार आहोत. तर गणित सोडवत असताना आपण एक त्यातला नमुना उदाहरण संग्रहामधला आपण एक गणित घेतोय. बघा, मी आधी गणित वाचून दाखवते तुम्हाला काय आहे.
आणि त्याच्यानुसार आपण हे गणित कसं उत्तर आलं ते पाहणार आहोत. इंग्रजी वर्णमालेतील डावीकडून अकरावे, तेरावे, विसावे व आठवे अक्षर घेऊन एक अर्थपूर्ण शब्द तयार करा. ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आता आपण अकरावे अकरावे अक्षर घेत असताना आपण काय करणार, तर एकूण वर्णमालेमध्ये सव्वीस अक्षर आहे. सव्वीस वजा अकरा, सव्वीस वजा अकरा म्हणजे पंधरा. पंधरावा अक्षर कोणतं आहे आपलं? ओ. म्हणून हा काय घेतला आपण? ओ घेतला. त्याच्यानंतर तेरावं अक्षर, सव्वीस वजा तेरा, सव्वीस वजा तेरा म्हणून जे तेराच राहिलं आणि त्याचं हे किती आलं? यम आलं. तेरावं अक्षर यम. सव्वीस वजा वीस सहा, सहावं अक्षर कोणतं आहे आपलं? य, म्हणून आपण यफ लिहिलो. सव्वीस वजा आठ बरोबर अठरावं अक्षर. अठरावं अक्षर किती आहे? किती नंबर गटात आहे आपल्या? चार नंबर गटात. कोण आहे? आर. मग आपण तयार करत असताना ओ एम एफ आर हा शब्द अर्थपूर्ण होतो का? नाही. मग अर्थपूर्ण होण्यासाठी काय कुठला शब्द येणार आहे सांगा तुम्ही?
F R O M.
F R F R F R O M म्हणजेच फ्रॉम.
O M. O M.
फ्रॉम म्हणजे कडून किंवा हे. तर ह्याच्यामधलं काय म्हणलंय त्यांनी? ह्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक आठ, अर्थपूर्ण शब्द तयार करा व त्यातील दुसरे अक्षर सांगा. बघा कितवा अक्षर सांगा म्हणले? शब्द तयार झाल्यावर दुसरं कुठला आला? आर. मग खाली आपल्याला उत्तरामध्ये पण त्यानं दिले, एक नंबरला दिले यम, दोन नंबरला काय दिले य, तीन नंबरला दिले ओ आणि चार नंबरला दिले आपल्याला आर. तर इथं उत्तर समजा तुमचं एक, दोन, तीन आणि चार असे आपल्याला वर्तुळ असतात परीक्षेत. आणि जो उत्तराचा वर्तुळ आहे तो काय करायचा आपल्याला? रंगवायचा असतो. तर कुठलं उत्तर आलं आपलं?
चार.
चार उत्तर आलं. किती उत्तर आलं? चार. आर आर नंबर कितीला आहे? दुसरा अक्षर चारला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे? चारला गोल करायचं आहे. कुंभार गोल कर. बघा ना, कुंभार गोल केला. गोल करताना गोलच फिरवायचा. हा, गोल फिरताना रेषेच्या बाहेर न येऊ देता, रेषेच्या बाहेर पण येऊ द्यायचं नाही, अर्धवट बी करायचं आहे. आणि पेन पण खूप जोरात दाबायची नाही, आणि दाबायची नाही म्हणजे असं अस्पष्ट पण करायचं नाही. उत्तर लिहिताना व्यवस्थित पेन स्वामी थांबा
इथे ठेव.
तिथं ठेवून जा.
हा, तर उत्तर लिहिताना आपल्याला काय करायचंय? तर ह्या चार हा आपल्याला अंक काय करायचा आहे? इथं गोल करायचा आहे. समजलंय ग- गणित सगळ्याला? तर हे बुद्धिमत्तेमधलं आकलन धड्यातलं आपण इंग्रजी वर्णमालेतून घेतलंय आणि अशाच पद्धतीनं आपण पुढचे गणित काय करणार आहोत, पुढचे सॉरी पुढच्या ज्या वर्णमाला आहेत ह्याच्यामध्ये जे काही प्रश्न आहेत आपण सगळ्यांनी सोडवणार आहोत. सगळ्याला समजेल? ओके, धन्यवाद.